रसिक हो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. एक कथा सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे श्रीमंत. लेखिका नेहा पुजारी, अभिवाचक नेहा पुजारी. कथा श्रीमंत. वहिनी साहेब तो हार निरखत होत्या. कलाकुसर देखणी होती. हार चांगला वजनदार होता, पण लखलखत्या सोन्याचा तो सुंदर हार बघून त्यांचं मन काही खुश होत नव्हतं. महिनाभरापूर्वी 4 एकरातलं आलं विकलं गेलं आणि फार मोठी रक्कम एकदम दादासाहेबांच्या हातात आली होती आणि त्यांनी बायकोसाठी दणदणीत 11 तोळ्यांच्या पोहेहाराची त्यांच्या सोनाराकडे हरिभाऊंकडे ऑर्डर देऊन टाकली होती. आज तो हार तयार झाला होता. हरिभाऊ म्हणाले होते मला, वहिनी साहेबांना एकदा येऊन जायला सांगा डिझाईन बघायला. म्हटलं, शेठ मी पाहिलंय की, तिला आता पुन्हा विचारायची काय गरज. चेहऱ्यावरची नाराजी लपवत वहिनी साहेबांनी तो हार पेटीमध्ये पुन्हा ठेवला. ना दादासाहेब त्यांना म्हणाले घालून पहा कसा दिसतोय, ना वहिनी साहेबांना तो हार घालून पाहावासा वाटला. आणि दादासाहेबांची सोन्यातली ती गुंतवणूक लॉकरमध्ये ठेवण्यासाठी ती पेटी त्यांनी दादासाहेबांकडे सुपूर्त केली. बरं का, पुढच्या आठवड्यात आमदार साहेबांच्या पोरीचं लग्न आहे, तेव्हा घाला हा हार, गळा भरून सोनं दिसलं पाहिजे. दादासाहेबांनी तो हार सुरक्षित ठेवला आणि 10व्या मिनिटाला ते झोपले सुद्धा. वहिनी साहेबांना मात्र त्यानंतर बराच वेळ झोप लागली नाही. सकाळच्या वेळी, चहा झाला का? आज नाश्त्याला काय केलंय? आओ झाला का स्वयंपाक? संध्याकाळी, चहा टाकाव पटकन. आणि रात्री, वाढा जेवायला, झालं का? दोघांमधला रोजचा संवाद हा एवढाच, बरेचदा एकतर्फी. पण आज त्यात या 3-4 वाक्यांची भर पडली होती. विठ्ठल, दादासाहेबांकडे काम करणारा एक गडी, कामाला वाघ, स्वभावाने प्रामाणिक. त्याचं जसं लग्न झालं तसं दादासाहेबांनी बंगल्याच्या आवारातच 2 खोल्या बांधल्या आणि त्याची राहायची व्यवस्था केली. विठ्ठल शेती बघायचा, बंगल्याभोवतीची बागही तोच सांभाळायचा आणि त्याची बायको रखमा वहिनी साहेबांच्या हाताखाली बंगल्यात काम करायची. दादासाहेबांचे काही मित्र आज जेवायला येणार होते. वहिनी साहेबांनी बंगल्याच्या आवारातच त्यांचा आजचा मॉर्निंग वॉक उरकला आणि लवकर कामाला सुरुवात करायची म्हणून रखमाला बोलवायला तिच्या खोलीकडे वळल्या.
बंगल्याच्या आवारात एका बाजूला असलेल्या त्या दोन खोल्यांभोवती विठ्ठलनं एक छोटीशी बाग तयार केली होती. झाडून स्वच्छ ठेवलेल्या त्या बागेतली झाडं तजेलदार टवटवीत दिसत होती. बागेतच एक छोटेखानी तुळशी वृंदावनही तयार केलं होतं. तुळशीजवळ लावलेल्या उदबत्तीचा मंद सुगंध जाणवत होता. तुळशी वृंदावनाजवळ रखमानं सुरेखशी रांगोळी रेखाटली होती. वहिनीसाहेब त्या छोट्याशा बागेजवळ आल्या आणि त्यांना एक प्रसन्नता जाणवली. खोलीचं दार उघडंच होतं. रखमाला बोलवायला आलेल्या वहिनीसाहेब समोरचं ते दृश्य पाहून जागीच थिजून उभ्या राहिल्या. रखमाला आवडतो म्हणून दारातल्या मोगऱ्याचा सुरेखसा गजरा विठ्ठलनं रखमासाठी विणला होता आणि विठ्ठल तिच्या केसात तो गजरा माळत होता. हसत रखमाशी मधूनच काही बोलत होता आणि रखमाही लाजत हसत विठ्ठलला उत्तर देत होती. वहिनी साहेबांचे डोळे त्या सुंदर दृश्यावर खिळून राहिले. त्यांना कालच्या पोहेहारापेक्षाही तो गजरा अधिक सुंदर वाटला आणि लाजत खुशीत हसणारी रखमा त्यांच्यापेक्षाही अधिक श्रीमंत. रसिकहो, ही कथा कशी वाटली कमेंट करून आवर्जून सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.